दीपनगर येथील औष्णिक विद्युत केंद्रात कार्यरत असणारे सुरक्षा अधिकारी ज्या इमारतीमध्ये वास्तव्यास आहे, त्याच इमारतीमधील अल्पवयीन युवतीवर मागील आठवड्यात सुरक्षा अधिकाऱ्याने लिफ्टमध्येच अत्याचार केल्याची घटना दिनांक वीस रोजी उघडकीस आली. सदरील घटनेसंदर्भात पीडित युवतीच्या वडिलांनी बांद्रा येथील औष्णिक विद्युत केंद्राच्या मुख्य कार्यालयाकडे लेखी तक्रार अर्ज केल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. या संदर्भात औष्णिक विद्युत केंद्राचे मुख्य अभियंता यांच्याशी संपर्क साधला असता सदरील घटनेतील पीडित युवतीवर अत्याचार करणाऱ्या सेफ्टी अधिकाऱ्यास निलंबित करून चंद्रपूर येथे बदली करण्यात आल्याचे मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांनी सांगितले आहे. दीपनगरमधील एका अल्पवयीन युवतीवर अत्याचार झाल्यासंदर्भात उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णांत पिंगळे यांना विचारणा केली असता बातमी कानावर आली असल्याचे सांगत मात्र गुन्हा नोंद करण्यासाठी पीडित व्यक्ती अद्यापपर्यंत समोर आलेला नसल्याचे सांगितले. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.